नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्यामार्फत भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसकडे लोकसभेची उमेदवारी मागितली आहे, असा खळबळजनक गौप्यस्फोट माजी मंत्री प्रतीक पाटील यांनी आज तासगावात केलाय. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून याची तालुक्यात जोरदार चर्चा होती. काँग्रेसकडून माझ्यासह अनेक जण लोकसभेसाठी तयार आहेत, मात्र पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, काम न केल्यानं आता संजय काकांना भाजपमधून उमेदवारी मिळणार नाही, म्हणून ते जिल्हाभर आम्ही केलेल्या कामांचं मी केलं असं सांगत धावाधाव करत आहेत. भाजपमध्येच त्यांना उमेदवारी मिळू नये म्हणून एक मोठा गट त्यांच्या विरोधात आहे. भाजपच्याच गोपीचंद पडळकर यांनी खासदारांवर मध्यंतरी गंभीर आरोप केलेत. या प्रकरणात भाजपची काही मंडळी गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी उभी होती असं वक्तव्य त्यांनी केलंय. लोक मोदींच्या फसव्या विकासाला कंटाळलेत आणि सर्व जनमत भाजपच्या विरोधात असल्याचं संजय काकांच्या लक्षात आलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यस्थांमार्फत त्यांनी काँग्रेसची उमेदवारी मागितली असल्याचं त्यांनी सांगितलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद miraj शहरच्या वतीने युवक सप्ताह तसेच स्वामी विवेकानंद व सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त तीनशे पंचवीस फूट लांबीच्या राष्ट्रध्वजाची विक्रमी तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा यात्रेस सुरुवात कर्मवीर भाऊराव चौक येथे भाजप प्रदेश चिटणीस मकरंद देशपांडे, मोहन वनखंडे तसेच विद्यार्थी परिषदेचे पदाधिकाऱ्यांनी श्रीफळ वाढवून सुरुवात केली. तिरंगा यात्रेसाठी अनेक शाळांमधून विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राष्ट्रध्वजाला वंदन करून हा राष्ट्रध्वज विद्यार्थ्यांनी हातात घेऊन देशप्रेमाच्या घोषणा देत तिरंगा यात्रेस सुरुवात केली. स्वामी विवेकानंद, सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमाही वाहनावर लावण्यात आल्या होत्या. भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. तिरंगा यात्रा कर्मवीर भाऊराव चौक, शिवतीर्थ, गणेश तलाव, सराफकट्टा, महाराणा प्रताप चौक ते किसान चौक असा मार्ग होता. किसान चौकात आल्यानंतर या तिरंगा यात्रेचा समारोप झाला. सर्व विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेमाबाबत जागृत झालं पाहिजे. छात्रशक्ती हीच राष्ट्राची शक्ती आहे. देहाकडून देवाकडे जाताना वाटेत देश लागतो, त्याविषयी माझी काही जबाबदारी हा दृष्टिकोन ठेवून तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. ही भव्य तिरंगा यात्रा पाहण्यासाठी मिरजकर नागरिकांनी दुतर्फा गर्दी केली होती. तिरंगा यात्रेचे चौका चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही तिरंगा यात्रा पार पडली. यात्रेमध्ये नगरसेवक पांडुरंग कोरे, शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी तसेच संदीप सलगर, मोहन वनखंडे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर तसेच विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करून सीसीटीव्ही, विद्युत रोषणाईसह इतर सुविधांचा प्रस्ताव तयार करून तातडीने निविदा प्रक्रिया करावी असे आदेश महापौर संगीता खोत यांनी प्रशासनाला दिलेत. तर महानगरपालिका क्षेत्रात उभारलेले विविध मान्यवरांचे पुतळे दुरुस्ती व परिसर सुशोभीकरणासाठी खासगी स्वयंसेवी संस्था संघटनांच्या माध्यमातून प्रयत्न करावेत अशा सूचना महापौरांनी केल्यात. उपमहापौर धीरज सूर्यवंशी यांच्या पुढाकारानं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाच्या अपूर्ण कामाबाबत महापौर संगीता खोत यांनी बैठक घेतली. या बैठकीला उपमहापौर धीरज सूर्यवंशी, आयुक्त रवींद्र खेबुडकर, उपायुक्त मौसमी बर्डे, स्थायी समितीचे सभापती अजिंक्य पाटील, गटनेते युवराज बावडेकर, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, सभापती उर्मिला बेलवलकर, नगरसेवक सुब्राव मद्रासी, राजेंद्र कुंभार, स्वाती शिंदे, कल्पना कोळेकर, शहर अभियंता महादेव पाटील, सतीश सावंत, शिवप्रतिष्ठानचे नितीन चौगुले, मराठा सेवा संघाचे डॉक्टर संजय पाटील आदी उपस्थित होते. मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी अकरा लाख चौतीस हजाराचं काम मंजूर केलेलं आहे. ठेकेदाराला वर्क ऑर्डर देखील दिली गेली आहे. मात्र प्रशासनानं ऐनवेळी अंदाजपत्रकात बदल केला होता. ग्रॅनाइट फरशीऐवजी दगडी फरशी घालण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या होत्या. त्यामुळे अंदाजपत्रकात अडीच लाखांचा वाढीव बोजा ठेकेदारांवर पडत होता. त्यामुळे ठेकेदाराने कामाला सुरुवात केली नव्हती. उपमहापौर सूर्यवंशी यांनी प्रशासनाने वाढीव दराला मंजुरी द्यावी व कामाला सुरुवात करावी अशी मागणी बैठकीत केली आहे. आयुक्त रवींद्र केबुडकर यांना वाढीव दराला मंजुरी दिली जाईल, पण ठेकेदाराकडून काम पूर्ण करण्याचं शपथपत्र घ्यावं अशा सूचना केल्यात. ठेकेदाराने काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात केली असल्याचं सांगून एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीपर्यंत हे काम पूर्ण करू, नंतर दगडी फरशीचं काम पूर्ण करण्याची ग्वाही बैठकीत दिलेली आहे. वाल्मिकी आवास योजनेतील घरकुलामध्ये राडा करणारा पवन धर्मेंद्र साळुंके याच्यावर sangli, विटा, रत्नागिरी व पंढरपूरमध्ये विविध प्रकारचे सतरा गंभीर गुन्हे नोंद आहेत. साळुंके अद्याप पोलिसांच्या हाती लागला नसला तरी पोलिसांना त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. पवन साळुंके व त्याच्या साथीदारांनी वाल्मिकी आवासमध्ये राडा केला होता. या भागातील नागरिकांनी पोलीस ठाण्याला घेराव घालून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. sangli शहर पोलीस ठाण्यात साळुंकेसह त्याच्या अन्य साथीदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पवन साळुंके हा अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात sangli शहर पोलीस ठाण्यात आठ, संजयनगर पोलीस ठाण्यात एक, विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक, विटा पोलीस ठाण्यात एक, miraj शहर पोलीस ठाण्यात दोन, पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात एक, रत्नागिरी पोलीस ठाण्यात एक व अन्य दोन ठिकाणी असे सतरा घरफोडी, चोरी, खंडणी, मारहाण, दहशत आदी स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यात तडीपारीची स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे. वाल्मिकीत राडा केल्यानंतर साळुंके हा परांगदा झालेला आहे. मात्र त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना जेरबंद करण्यात sangli शहर पोलिसांना यश आलेलं आहे. गुंड साळुंकेचाही पोलिसांनी शोध घेत असून लवकरच त्याला ताब्यात घेण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत नवीन वसाहत येथील शौचालयाला रंगरंगोटी करत असताना पाय घसरून पडल्याने सुनील बसप्पा कोल्हार यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणाची चौकशी करून अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व मृत्यूच्या कुटुंबियास भरपाई द्यावी या मागणीसाठी कोल्हार कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. यावरून तणाव निर्माण झाला होता. दरम्यान अधिकारी व ठेकेदारावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक सेलच्या वतीने महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. महापालिकेच्या वतीनं स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत शौचालयांसह विविध ठिकाणी भिंती रंगवण्याचं काम सुरू आहे. या कामाच्या ठेकेदाराकडे सुनील कोल्हार काम करीत होता. येथील प्रभाग दहा मध्ये नवीन वसाहत येथे स्वच्छतागृहाची रंगरंगोटी करताना मंगळवारी दुपारी कोल्हार हा वीस ते पंचवीस फूट उंचीवरून पडून गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी sangli येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना मंगळवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी कोल्हार कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला.
यामुळे सिव्हिल परिसरात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. कोल्हार याचा मृत्यू अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. त्यामुळे कोल्हार याच्या कुटुंबियाला पंचवीस लाखांची आर्थिक मदत द्यावी व त्याच्या नातेवाईकास महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात राजू बाबर, गोविंद माळी, संगीता माळी, सुमन लोंढे, गोकुळा काटे, रेखा बाबर, जया सदामते, अमीन मुल्ला, राजू महाजन, काजल मुल्ला आदी सहभागी झाले होते. महापालिका क्षेत्रातील रस्त्यावरील निराधार लोकांना निवारा देण्यासाठी महापालिकेनं शाळा नंबर आठच्या जागेत सावली बेघर निवारा केंद्राची स्थापना केली असून पंचवीस जानेवारीला पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन होणार असल्याची माहिती महापौर संगीता खोत यांनी दिली. महापालिका क्षेत्रात निराधार लोकांचा सर्व्हे करण्यात आला होता. त्यामध्ये बहात्तर लोक आढळून आले होते. त्यामध्ये बावन्न पुरुष आणि वीस महिला आहेत. ही लोक रात्री कुठेही फिरतात, फुटपाथवर झोपतात. अशा वेळी भटकी कुत्री, जनावरे यांना त्यांचा त्रास होतो. त्यामुळे त्यांना राहण्यासाठी निवारा, आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात, उपचार व्हावेत या उद्देशाने शासनाने निराधारांची सोय करण्यासाठी योजना सुरू केली असून महानगरपालिकेला सव्वा कोटी मंजूर केलेले आहेत. सेवाभावी संस्थेमार्फत सावली बेघर निवारा केंद्र सुरू करण्यात येणार आहे. महापालिकेच्या शाळा नंबर आठ मध्ये तात्पुरते हे केंद्र सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्या इन्साफ संस्थेला हे काम देण्यात आलेलं आहे. यात निराधार लोकांची सर्व देखभाल केली जाणार आहे. याचं उद्घाटन पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते शुक्रवारी केलं जाणार आहे. या कार्यक्रमाच्या अगोदर विश्रामबाग येथील आरोग्य केंद्राचं लोकार्पण केलं जाणार आहे. यानंतर महापालिकेत पंतप्रधान आवास योजनेच्या कक्षाचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात यावेळी खासदार संजय काका पाटील, सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं महापौर संगीता खोत यांनी सांगितलं आहे. यावेळी उपमहापौर धीरज सूर्यवंशी, स्थायी समितीचे सभापती अजिंक्य पाटील, गटनेते युवराज बावडेकर उपस्थित होते. सासऱ्याचा मृत्यू झाल्याच्या नैराश्यातून मौजे डिग्रज येथील सचिन मोहन मदने या तरुणानं कृष्णा नदीत उडी मारून बुधवारी आत्महत्या केल्याची घटना आज उघडकीस आलेली आहे. यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. सचिन मदने हा आपल्या आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुलांसमवेत मौजे डिग्रज येथे राहत होता. शनिवार त्यांच्या सासऱ्याचं निधन झालंय. रविवारी रक्षा विसर्जन झाल्यानंतर सचिन कोणालाही काहीही न सांगता घरातून बाहेर पडला होता. सासऱ्याचं निधन झाल्यापासून तो नैराश्यात होता. बुधवारी सकाळी दहाच्या सुमारास मौजे डिग्रज येथे कृष्णा नदीपात्रात त्याचा मृतदेह आढळलाय. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह sangli च्या शासकीय रुग्णालयात हलवलाय. उत्तरीय तपासणी झाल्यानंतर तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झालेली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला देण्यात येणारा निधी तातडीनं बंद करावा अशी मागणी सम्यक विरोधी प्रबोधन संस्थेच्या वतीनं करण्यात आली. साहित्यिका नयनतारा सहगल यांना संमेलनाच्या उद्घाटनाला बोलवून त्यांना ऐनवेळी निमंत्रण नाकारल्याचा निषेधही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आला. याप्रसंगी संमेलनात न झालेल्या सहगल यांच्या भाषणाची पुस्तिका प्रकाशित करण्यात आली आहे.
स्टेशन चौकात आयोजित धरणे आंदोलनात पुरोगामी कार्यकर्ते सहभागी झाले होते. या प्रसंगी बोलताना धनाजी गुरव म्हणाले, अखिल भारतीय म्हणून मिरवणाऱ्यांनी एका जागतिक ख्यातीच्या लेखिकेला संमेलनाचे उद्घाटक म्हणून बोलावले. त्यांचे भाषण वाचल्यावर त्यांना उद्घाटनास येण्यास विरोध केला. ही बाब संतापजनक आहे. यापुढील काळात संमेलनाकरता जो निधी देण्यात येतो तो तातडीनं बंद करावा, कारण सामान्य लोकांकडून कररूपाने घेतलेल्या निधीतूनच ही रक्कम देण्यात येते. ॲडव्होकेट के डी शिंदे म्हणाले, सरकारी खर्चाने प्रतिवर्षी संमेलन पार पडतं ही पद्धत बंद केली पाहिजे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहित्यिकांना बैल म्हणाले होते, त्यामुळे या बैलांना निधी रूपाने घालण्यात येणारी वैरण बंद करण्यासाठी आंदोलन सुरूच राहणार आहे. धरणे आंदोलनात प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, प्राध्यापक सुभाष दगडे, मुनीर मुल्ला, ज्योती अदाटे, दिग्विजय पाटील आदींसह अन्य उपस्थित होते. राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक विनय कारगावकर यांनी miraj शहर पोलीस ठाण्यास भेट दिली. दरोडे व चोरी इतर गुन्ह्यांचा आढावा घेतलाय. तसेच लवकरात लवकर गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना केल्यात. पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार उपस्थित होते. अप्पर पोलीस महासंचालक विनय कारगावकर यांनी शहर पोलीस ठाण्याचा आढावा घेतलाय. कोणकोणती गुन्हे पेंडिंग आहेत याची माहिती घेतली आहे. तसेच गुन्हे उघडकीस येण्यासंदर्भात काही महत्त्वाच्या सूचनाही केल्यात. कारगावकर म्हणाले, miraj शहरात झालेले दरोडे व चोरी यांचा लवकरच छडा आमचे पोलीस अधिकारी लावतील. तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकशे चौतीस गुन्हेगारांना मोक्का व तडीपार करण्यात आले आहे. राज्यातील वाहतूक शाखेतील पोलिसांची संख्या वाढवण्याबाबत शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. लवकरच त्याला मंजुरी मिळेल. सर्व जिल्ह्यातील पोलीस प्रशासनास होत असलेल्या अडचणीबाबत शासनास प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. ते म्हणाले, शहरात जीपीआर सिस्टीम व सीसीटीव्हीची यंत्रणा सुसज्ज करण्यात येणार आहे, जेणेकरून गुन्हेगारीचा आलेख खाली येईल. पोलीस यंत्रणा ही अत्याधुनिक यंत्रणेसह सुसज्ज करण्यात येणार आहे. पोलीस प्रशासन हे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच आहे. पोलीस हे जनतेचे रक्षक आहेत, असंही ते म्हणाले. यावेळी अप्पर पोलीस महासंचालक विनय कारगावकर यांनी miraj शहर पोलीस ठाण्याच्या पाहणी करून प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. तासगाव पलूस सहकारी साखर कारखान्याची विक्री प्रक्रिया आणि खाजगीकरण थांबवण्यात यावं, शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक कर्ज माफ करावीत यासह असंख्य मागण्या मान्य करा या मागणीसाठी तासगाव तालुका शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. यासाठी आजपासून जुन्या तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास तालुकाध्यक्ष बाळासाहेब पवार बसलेले आहेत. या आंदोलनास माजी खासदार प्रतीक पाटील, शिवसेना तालुकाध्यक्ष अमोल काळे यांसह विविध पक्ष संघटना यांनी पाठिंबा दिलाय. त्यांच्या मागण्यांमध्ये तासगाव पलूस सहकारी कारखाना सभासदांच्या मालकीचा राहायला पाहिजे, यापूर्वी राज्य सहकारी बँकेनं केलेला विक्री व्यवहार रद्द करण्यात यावा, शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांना शिक्षणासाठी दुष्काळी सवलती मिळाव्यात, शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा, लोढे तलाव सिंचन योजनेच्या पाण्यानं वर्षातून तीन वेळा पूर्ण भरावा, होमगार्डना कायम सेवेत समाविष्ट करावं, कलाकारांचं मानधन नियमितपणे वेळेवरती बँकेत जमा करावं, तासगाव बस आगारात विद्यार्थ्यांचे मोफत पास देण्यासाठी उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून द्यावी, बस स्टँड परिसरात मुलींच्या सुरक्षिततेसाठी कायम पोलीस बंदोबस्त देण्यात यावा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या वतीनं देण्यात आलेली कर्ज माफ करावीत याचा समावेश आहे.
मतदार जागृती आणि लोकशाही टिकवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सव्वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत महानगरपालिका क्षेत्रात लोकशाही आणि सुशासन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती महापौर संगीता खोत व आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिली आहे. यानिमित्त व्याख्यानं, पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, जनजागृती रॅली आदी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अठरा वर्षाखालील तरुणांनी मतदारांनी लोकशाहीवर विश्वास ठेवावा, मतदानासाठी सुशासनासाठी युवा मतदारांनी बाहेर पडावं, मतदानातील टक्केवारी वाढवावी या उद्देशाने लोकशाही आणि सुशासन पंधरवडा हा उपक्रम राबवला जात आहे. मतदार जागृती अभियान हा यामागचा उद्देश असल्याचं महापौरांनी सांगितलंय. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण झाल्यानंतर लोकशाही निवडणुकीबाबत महत्वाची चार वाक्य आणि विषयावरील परिच्छेद वाचन होणार आहे. महापालिकेच्या चारही प्रभाग समिती कार्यालयात आणि मुख्यालयात महापालिका प्रशासनाच्या कामकाजाबाबत महाविद्यालयातील प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांना कार्यालयीन कामकाजाची माहिती दिली जाणार आहे. आठवडा बाजारात पथनाट्याद्वारे लोकशाही सुशासन जनजागृती केली जाणार आहे. महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना लोकशाही सुशासन याबाबत माहिती दिली जाणार आहे. दहा फेब्रुवारीला महापालिका वर्धापन दिनानिमित्त प्राध्यापक वैजनाथ महाजन यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आले असल्याची माहिती महापौर संगीता खोत यांनी दिलेली आहे.